Kannad शहर पोलीस ठाणे हद्दीत वेगवेगळ्या ठिकाणी हरवलेले 15 मोबाईल यासह चोरीला गेलेली सोन्याची चैन मूळ मालकांना उपविभागीय पोलीस अधिकारी अपरिजिता अग्निहोत्री यांच्या हस्ते शहर पोलीस ठाण्यात झालेल्या छोटीखानी कार्यक्रमात परत करण्यात आले. शहर पोलीस ठाण्यात वेगवेगळ्या तक्रारदारांनी मोबाईल हरवल्याबाबत तक्रारी दाखल केल्या होत्या. सदरचे गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी व पोलीस अंमलदार विजय चौधरी यांनी तांत्रिक तपासाच्या आधारे गहाळ झालेले मोबाईल ट्रेस करून महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून तांत्रिक तपासाच्या आधारे 2,70,000 रुपयापेक्षा जास्त किमतीचे 15 मोबाईल हस्तगत करण्यात यश मिळवले आहे. तसेच Kannad शहर पोलीस ठाणे येथे दाखल चैन स्नॅचिंग गुन्ह्यामधील आरोपीकडून हस्तगत केलेली सोन्याची चैन, जिचे 19.500 ग्रॅम इतके वजन आहे, जिची अंदाजे किंमत 1,90,000 रुपये असून न्यायालयाने परत करण्याबाबत आदेशित केले होते. तर दिनांक 11 ऑक्टोबर रोजी Kannad शहर पोलीस ठाणे येथे उपविभागीय पोलीस अधिकारी अपरिजिता अग्निहोत्री मॅडम यांच्या हस्ते मूळ मालकांना एकूण 4,07,000 रुपये किमतीचा मुद्देमाल परत करण्यात आला. Kannad शहर पोलीस ठाणे मार्फत फेब्रुवारी 2024पासून ते आजपर्यंत 15 लाखापेक्षा जास्त किमतीचे एकूण 106 मोबाईल Kannad शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी व त्यांच्या टीमने नागरिकांना वेळोवेळी परत केलेले आहेत. गहाळ झालेले मोबाईल व जबरी चोरीचा गुन्हामधील सोन्याची चैन तक्रारदारांना परत मिळाल्याने त्यांनी समाधान व्यक्त करून शहर पोलिसांचे विशेष आभार मानले. तसेच अपरिजिता अग्निहोत्री मॅडम यांनी देखील नागरिकांना त्यांचे मोबाईल व इतर किमती दस्तऐवज प्रवासात व इतर वेळी काळजीपूर्वक व सुरक्षित ठेवावे असे आवाहन केले. ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी अपरिजिता अग्निहोत्री यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई Kannad शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक RB Sanap यांच्या आदेशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी, पोलीस अंमलदार विजय चौधरी यांच्या पथकाने केले आहे.